Eknath Khadse यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतरही लोकसभेला raksha khadse यांच्या विरोधात कोण हा प्रश्न अजूनही अनुत्तरित राहिला आहे. स्वतः eknath khadse यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यास स्पष्ट नकार दिलाय, तर त्यांची मुलगी रोहिणी खडसे यांनी आपल्याला लोकसभेत नव्हे तर विधानसभा निवडणूक लढवायची असल्याचे सांगत भावजाई raksha khadse यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यास असमर्थता दर्शवली. या साऱ्या पार्श्वभूमीवर आज घडीला भाजपच्या raksha khadse या हॅट्रिक करतील अशीच परिस्थिती दिसते. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. राजकीय कुटाणा या सेगमेंटमध्ये आज आपण जळगाव जिल्ह्यातील Raver Loksabha मतदारसंघाची चर्चा करणार आहोत. Raver Loksabha मतदारसंघ 2009 साली अस्तित्वात आला. त्यापूर्वी हा मतदारसंघ जळगाव म्हणून ओळखला जात होता. मूळच्या गुजरातमधील लेवा पाटीदार अर्थात महाराष्ट्र लेवा पाटील अशी ओळख असलेल्या समाजाचे रावेर मतदारसंघाचे वर्चस्व राहिले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पालमुळे या मतदारसंघात घट्ट असल्याने सुरुवातीपासूनच या मतदारसंघावर आधी जनता पक्ष आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व राहिले. 1952ला या मतदारसंघावर काँग्रेसचे हरिविनायक पाटसकर आणि शिवराम रंगो राणे निवडून आले. 1957ला अपक्ष उमेदवार नौशीर भरूच निवडून आले. त्यानंतर 1962ला जुलालसिंह पाटील आणि 67ला एस एस सय्यद, तर 71ला कृष्णराव पाटील येथून निवडून आले. 1977च्या निवडणुकीत इथे काँग्रेसचा गट ढासळला आणि पहिल्यांदाच जनता पक्षाचे यशवंत बोरोळे निवडून आले. बोरोळे यांचा हा विजय जळगावमध्ये भारतीय जनता पक्षाची मुळे रुजवणारा होता. जनता पार्टीला 77च्या निवडणुकीत मिळवलेले यश फार काळ टिकवता आले नाही आणि 1980च्या निवडणुकीत काँग्रेसचे यादव शिवराम महाजन निवडून आले. पुढे 1989 पर्यंत महाजन यांनी ही मतदारसंघावर आपली पकड ठेवली. मंडल आयोगाची अंमलबजावणी आणि लालकृष्ण अडवाणी यांची रथयात्रा या पार्श्वभूमीवर झालेल्या 1991च्या निवडणुकीत येथे भाजपला पुन्हा यश मिळाले. भाजपचे गुणवंतराव सरोदे येथून निवडून आले. पुढे 96च्या निवडणुकीत देखील त्यांनी यश मिळवले. 1998च्या निवडणुकीत काँग्रेसने पुन्हा यश मिळवले, मात्र उल्हास पाटील यांना केवळ एक वर्षाचा कालावधी मिळाला. 1999ला देशात पुन्हा सार्वत्रिक निवडणूक झाल्या आणि इथून मात्र भारतीय जनता पक्षाने जळगाव मतदारसंघावर आपली पकड मजबूत केली. 1999 आणि 2004 अशा सलग दोन निवडणुकांमध्ये YG Mahajan येथून निवडून आले. 2007 साली YG Mahajan आणि जळगाव जिल्ह्यातील एरंडोल लोकसभा मतदारसंघाचे आमदार MK Patil या दोघांवर पैसे घेऊन संसदेत प्रश्न विचारल्याचे आरोप झाले आणि या आरोपामुळेच या दोघांनाही पद सोडावे लागले. यावेळी झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपचे हरिभाऊ जावळे निवडून आले. 2009ला मात्र जळगाव लोकसभा मतदारसंघाचे नाव रावेर असे झाले. रावेरच्या पहिल्याच निवडणुकीत हरिभाऊ जावळे पुन्हा निवडून आले. त्यानंतर 2014च्या मोदी लाटेत भाजपने eknath khadse यांची सून raksha khadse यांना उमेदवारी दिली आणि या मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या. 2019ला देखील raksha khadse यांनाच पक्षाने उमेदवारी दिली आणि त्या निवडून देखील आल्या. आता 24च्या निवडणुकीपूर्वी मात्र या मतदारसंघात बऱ्याच राजकीय उलथापालथी झाल्या. भाजपचे दिग्गज नेते eknath khadse यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
पण raksha khadse या मात्र भाजपमध्येच राहिल्यात. राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर eknath khadse यांना फारसे काही हाती लागले नाहीये. विधान परिषद मिळाली, पण पत्नी मंदाकिनी खडसे यांचे महानंदाचे अध्यक्षपद गेले. मुलगी रोहिणी खडसे यांचे जळगाव जिल्हा बँकेचे अध्यक्षपद गेले. त्यामुळे घरातील सत्तास्थाने दूर जात असताना raksha khadse यांच्या माध्यमातून त्यांच्या घरात सत्ता स्थापन कायम राहिली. यावेळी भाजपने raksha khadse यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात असलेल्या 6 पैकी भुसावळ, जामनेर या विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर चोपडामध्ये एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे आमदार आहेत. भाजपचे दुसरे एक वजनदार नेते गिरीश महाजन यांचा विधानसभा मतदारसंघ याच लोकसभा मतदारसंघात येतो. त्यामुळे raksha khadse यांना निवडून आणण्याची जबाबदारी गिरीश महाजन यांनी स्वतःच्या शिरावर घेतली आहे. रावेर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे मधुकर चौधरी यांचे पुत्र शिरीष चौधरी आमदार आहेत, तर बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर मतदारसंघाचे राजेश इकडे काँग्रेसचे आमदार खडसे यांच्या विरोधात आहेत. मुक्ताईनगरचे अपक्ष आमदार चंद्रकांत पाटील हे मूळचे शिवसेनेचे, पण ते देखील eknath khadse यांचे कट्टर विरोधक आहेत. ही सारी पार्श्वभूमी पाहता raksha khadse यांच्या बाजूने निम्मे विधानसभा मतदारसंघ दिसतात, पण सध्या त्यांच्या विरोधात उमेदवारच निश्चित झाला नसल्याने सध्या स्थितीत raksha khadse यांचेच पारडे जड दिसते.